विधानसभा निवडणुकीला अवघे काही तास उरलेले आहेत आणि आदल्या दिवशी आपण पाहतोय 19 नोव्हेंबर रोजी इथं kankavli विद्यामंदिर हायस्कूलच्या पटांगणावरती kankavli विधानसभा मतदारसंघातील मतदान केंद्रावरील कर्मचाऱ्यांची लगबग सुरू आहे. आपण बघतो इथं निवडणूक निर्णय अधिकारी जगदीश कातकर असतील म्हणा किंवा त्याच्यासोबतच तहसीलदार दीक्षांत देशपांडे असतील म्हणा किंवा त्यांचे सर्व सहकारी बघितलं आपण तर इथं पूर्णतः देखरेख ठेवून आहेत आणि मतदान केंद्रावरती निघण्यासाठी जे नियुक्त केलेले कर्मचारी आहेत त्यांची लगबग बघतोय आपण. त्यांच्या हातात जे काय बॅलेट पेपर असतील म्हणा किंवा वोटर EVM machine असतील म्हणा, हे सर्व घेऊन हे कर्मचारी निघण्याच्या मूडमध्ये आपल्याला दिसून येत आहेत. जवळपास kankavli, Devgad आणि वैभववाडी विधानसभा मतदारसंघातील 332 मतदान केंद्रावरती 20 नोव्हेंबर रोजी सकाळी 7 वाजल्यापासून मतदान होणार आहे. आपण पाहतो इथं की तहसीलदार kankavli Dikshant Deshpande हे सुद्धा या पूर्ण प्रक्रियेवरती नजर ठेवून आहेत. कर्मचाऱ्यांना आपल्या सहकाऱ्यांना सर्व सूचना देत आहेत. आणि बघितलं आपण तर विधानसभा निवडणुकीच्या kankavli विधानसभा मतदारसंघामध्ये 332 मतदान केंद्रावरती हे नियुक्त करण्यात आलेले सर्व कर्मचारी जे आहेत, एक मतदान केंद्राध्यक्ष सोबत त्यांचे सहकारी कर्मचारी आणि प्रत्येक केंद्रावरती असणारे 2 पोलीस कर्मचारी, अशा प्रकारचे एकूण प्रत्येक मतदान केंद्रावरती 6 कर्मचारी हे आपले साहित्य जे आहे ते घेऊन जाताना आपल्याला दिसत आहेत. त्यांच्या चेहऱ्यावरती बघतोय आपण की मोठे एक लोकशाहीचं काम करण्यासाठी ते निघत आहेत आणि बेस्ट लक स्वतःला पण देत आहेत आणि मतदारांना पण देताना आपल्याला दिसून येत आहेत. सर्व कर्मचारी पाहिलं आपण तर अगदी आपल्या नियुक्त करण्यात आलेल्या ठिकाणी मतदान केंद्रावरती जाताना आपल्याला दिसून येत आहे. आपण हे बघितलं दृश्य इथं तर ST ज्या आहेत त्या ST सुद्धा नियुक्त करण्यात आलेल्या आहेत. या मतदान केंद्रावरती जे कर्मचारी नियुक्त करण्यात आलेले आहेत त्यांना घेऊन जाण्यासाठी STची सोय सुद्धा करण्यात आली.
चेकलिस्ट जी आहे ती सर्व केंद्राध्यक्ष यांना सांगतोय.
ST bus जवळपास kankavli विधानसभा मतदारसंघासाठी एकूण 45 ST buses नियुक्त करण्यात आलेल्या आहेत.
checklist एक जी चेकलिस्ट आहे ती आपल्याकडे ठेवा आणि दुसरी चेकलिस्ट आहे ती धोरणामार्फत आपण द्यायची आहे.
पोलीस कर्मचारी असतील म्हणा
आता ज्यांनी साहित्य ताब्यात घेतलं असेल त्यांनी अनुक्रमांक 1 ते 11 जे झोन आहेत ते आपल्या मनपाच्या उजव्या बाजूलाच, मागील बाजूला kankavli college kankavli तळमजला व प्रथम मजला आणि अनुक्रमांक 12 ते 47 विद्यामंदिर हायस्कूल kankavli, नवीन जुनी शाळा आणि इंग्लिश मीडियम स्कूल.
हे सुद्धा इथं नियुक्त करण्यात आलेले आहेत. आणि या ST बसच्या माध्यमातून kankavli, Devgad आणि वैभववाडी मतदान केंद्रावरील जवळपास 332 मतदान केंद्रावरती हे मतदान कर्मचारी आपले नियुक्त करण्यात आलेल्या ठिकाणी जाणार आहे. त्याच्यासोबतच त्यांना देण्यात साहित्य जे आहे ते घेऊन जाताना आपल्याला दिसून येत आहे. बघतोय आपण की इथं EVM machine म्हणा असेल किंवा अन्य साहित्य जे काय असेल म्हणा, हे सर्व साहित्य घेऊन हे कर्मचारी निघताना दिसून येत आहेत.
जे आपलं प्रवेशद्वार आहे त्याच्या बाजूलाच विद्यामंदिर हायस्कूल आहे, मनपाच्या बरोबर समोर.
काही कर्मचाऱ्यांशी आपण संवाद साधणार आहोत. तर काय काय साहित्य मिळाले आपणास?
पोलीस कक्ष हा गेटच्या उजव्या बाजूला आहे.
हां,
पोलीस कक्ष हा प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला आहे.
येण्याची सोय कशी करण्यात आली आहे? प्रवासाची सोय किंवा तिथली सोय तुमची कशी आहे?
ते काय माहीत नाही सर अजून.
तिथे गेल्यावर आम्हाला समजेल, पण केलेली असतात.
पोस्टर बाबतीत.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.